मोजू कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, मोजू कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकविली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हता, तू दैवही नव्हता, तू तर मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास, खरा महामानव होतास. आणि अशा या महामानवाच्या चरणी, त्यांच्या प्रतिमेला या ठिकाणी सन्मान्य मुख्याध्यापक देशमुख सर, सन्माननीय सुरते सर, कनाकी सर हे या ठिकाणी.
ओ बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमता नाचली ही, न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला.